लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं तुमच्या आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक. गेले 15 वर्ष झाले तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देताय, पण 15 वर्षामध्ये लोकप्रतिनिधींनी काय केलं याचं मूल्यमापन करण्याची खरी संधी आता तुम्हाला आलेली आहे. 15 वर्षाचा कालखंड सत्तेमध्ये साधारणतः सत्ताच होते. सत्तेमध्ये असताना जर आपले प्रश्न सुटत नसतील तर आपल्याला लोकप्रतिनिधी बदलवण्याची आवश्यकता आहे. नंतर एखादी म्हातारी महिला या ठिकाणी येऊन प्रश्न विचारत असेल की नाथाभाऊ, या शहरामध्ये 1.5 महिन्यात दोनदा पाणी येत आहे, पहिले पाणी दे, तर हे मतदारसंघाचं दुर्दैव आहे. 13.5 कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना करतात, ती अपूर्ण राहते. नंतर 25 कोटीची रुपयाची आणखी मंजुरी देतात, तिचंही पाणी येत नाही. असं काय अडचण आहे की पाणी पुरवठा ज्या मंत्री आमच्या जिल्ह्याचा आहे, आमच्या जवळ एक 10 किलोमीटर 8 किलोमीटरच्या अंतरावर धरणाचं पाणी आहे. पाण्याच्या काठावर आमच्या शहर बसलेलं आहे, पण या शहरामध्ये पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरावं लागतं अजूनही. मग हा प्रश्न सोडवायचा कोणी? रस्त्यांची दुरावस्था आहे, नवीन वस्त्यांमध्ये काम नाही, नागरी वस्त्या वाढताय, अपेक्षा करताय की आमच्या नवीन वस्त्यांमध्ये काहीतरी रस्ते, पाणी, विजेची व्यवस्था झाली पाहिजे, तर तेही नाही. मतदारसंघाचा विकास करत असताना काहीतरी उद्योग यावे, बेरोजगारांना रोजगार मिळावे ही अपेक्षा असते, पण तेही नाही. मग कशासाठी तुम्हाला मत द्यायचं?
मंजूर केलेले कामं अडचणीत आणायचे. मला माहित आहे की मी 1.5 कोटी रुपयाचे कामं मंजूर केले होते CSR निधीमधून आमच्या उधळे वगैरे भागात. आमदारांनी खोडा घातला, अजूनही कामं होऊ शकले नाही. विकास कामं मंजूर करत असताना त्याला खोडा घालायचा, आपणही करायचं नाही, दुसऱ्यालाही करू द्यायचं नाही, ही प्रवृत्ती असेल तर ती योग्य नाही. ही महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. गेले 5 वर्ष, जवळपास 2.5 वर्ष तरी महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारने काय केलंय, काय उपलब्धी आहे यांची? यांना जर विचारलं की 2.5 वर्षामध्ये तुमचं सरकार आता होतं, पूर्वी तुम्ही सरकारमध्ये होतं, काय केलं? तर मारामाऱ्या केल्या, फोडाफोडीचं राजकारण केलं. हा पक्ष फोडा, तो पक्ष फोडा,
तेच करता भाऊ, ते त्याचे धंदेच ते आहे.
फोडाफोडीचं राजकारण करून मुख्यमंत्री होतात. स्वतःच्या बळावर मुख्यमंत्री व्हायचे यांची ताकद नाही, दुसरे पक्ष फोडायचे, त्यांना घ्यायचं आणि मुख्यमंत्री व्हायचं, हे चाललेलं आहे. आमदार विकत घ्यायचे. तुम्ही पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये शिंदे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री व्हायच्या आधी त्यांनी आपले आमदार सुरतला नेले, सुरतवरून आमदार गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून गोव्याला आले, गोव्यावरून मुंबईला आले, मुख्यमंत्र्याची शपथ घेतली. जाताना खाली हात गेले आणि येताना 50 खोके सबको चोके, एकदम ओके. 50-50 खोक्यांमध्ये यांनी आपल्याला विकून टाकलं, आमदार विकले गेले. हे सरकार अनैतिक मार्गाने आलेलं सरकार आहे, स्वतःच्या याने आलेलं सरकार नाहीये. पक्ष फोडले. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी उभं आयुष्य शिवसेना विस्तारामध्ये वाडीमध्ये घालवलं, तो बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना यांनी फोडला, त्यांचं धनुष्यबाण चोरलं. ज्या शरद पवार साहेबांनी उभं आयुष्य आपलं घातलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा केला, त्यांचा पक्ष पैशाने, सत्तेने, सत्तेच्या जोरावर फोडला आणि घड्याळ चोरलं. हे चोर उचक्यांचं सरकार आहे.
भाऊ भाऊ तरी
आणि आपल्याला सांगतात 5 वर्षात काय केलं नाही, फोडाफोडीचं राजकारण 2.5 वर्षामध्ये केलं महायुती सरकारने. आणि आता निवडणुका आल्या, निवडणुका आल्यानंतर आता सांगण्यासारखं तर काही नाही. वरणगावचे लोक विचारतात पाणी का नाही आलं? तळवेल वरणगावचा परिसर विचारतो आहे की आम्हाला पिण्याच्या पाण्याचा सोडा, शेतीतही पाणी आलं नाही. मंजूर केली आहे नाथाभाऊनी योजना. वरणगाव तळवेल उपसा सिंचन योजना नाथाभाऊने मंजूर केली, आतापर्यंत ती का झाली नाही? किती परिश्रम आमदारांनी घेतले, किती पैसे आमदारांनी त्याच्यासाठी दिले. अरे पाणी जर शेतापर्यंत आलं असतं तर हा बागायतदार झाला असता, श्रीमंत झाला असता माझा शेतकरी. शेतकरी श्रीमंत झाला असता तर बाजारात पैसा आला असता, बाजारात पैसा आला असता तर बाजार भरभराटीत आला असता, शेतीला रोजगार मिळाला असता. पण काय नाही केलं? 5 वर्षामध्ये तुम्ही पाणी आणू शकले नाही पिण्याचं, 5 वर्षात तुम्ही शेतीला पाणी देऊ शकले नाही. उत्तर काय द्यायचं आहे? आणि मग मतदार असे प्रश्न विचारतात की क्या हो गया. मतदारांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी यांच्याकडे काही नाही, आम्ही काहीच केलं नाही, आता काय करायचं, मतदार आम्हाला मतदान करतील की नाही या चिंतेमध्ये हे सरकारमधले नेते होते. त्यांच्या लक्षात आलं सर्वेमध्ये की आता आपलं महाराष्ट्रात सरकार येत नाही, लोक आपल्या विरोधामध्ये आहे, लोकांना आपला कारभार आवडलेला नाही, फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नाही. मग प्रलोभन दाखवण्याचं काम केलं. मत देण्यासाठी मतच मिळणार नाही तर मग सांगायचं लाडकी बहीण 1500 रुपये देऊ, मला मतदान करा, महिन्याला 1500 रुपये. मतदानासाठी लाडकी बहीण आहे. 5 वर्षाच्या बहिणी आठवल्या नाही, मतदान आलं आणि बहिणी आठवायला लागल्या, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. मतदान आलं आणि 50 रुपयाच्या साड्या वाटायला लागले. 50 रुपये घ्या पण आम्हाला मत द्या. मतदान आलं आता जवळ आलं म्हणून मग भांडे कुंडे वाटायला लागले, पत्रे ढन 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 वाचायला लागले. भांडे घ्या, साड्या घ्या, लाडकी बहीण घ्या, पण आम्हाला मत द्या.
मूर्ख आहेत काही लोक. लाडके बहीण योजना गेले 1500 रुपये दिले म्हणे की आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर योजना बंद करून टाकेल. कधी योजना बंद होतात का सुरू केलेल्या? संजय गांधी निराधार योजना इंदिराजींनी सुरू केली, बंद झाली का? मग आम्ही कशाला बंद करत बसू लाडकी योजना? आम्ही उलट तुम्हाला 1500 रुपये मिळता, आमचं सरकार येऊ द्या, आम्ही 3000 देऊ. योजना बंद होत नाही, आम्ही तुम्हाला 3000 रुपये देऊ. या सरकारने 50 रुपये दिले आणि साडी दिली, 50 रुपयाची साडी. गोदडीलाही कामं आली नाही, कपडे कापूस गाठोडे बांधता की नाही त्यालाही कामं आली नाही. 50 रुपयाची साडी दिले आणि दुसऱ्या दिवशी 50 रुपये प्रति लिटर गोडे तेलाचे भाव वाढवून टाकले. वाढवले की नाही वाढवले? काय आहेत गोडे तेलाचे भाव? 140. 50 रुपयाची साडी आणि 50 रुपये लिटर मागे वाढ तेलाची, गोडे तेलाची. ऐन दिवाळी आली, या दिवाळीमध्ये महागाई गेली, महंगाई बढ़ गई. साखरेचे भाव वाढले, तुपाचे वाढले, तेलाचे वाढले, रव्याचे वाढले, मैद्याचे वाढले, डाळीचे वाढले, खोबऱ्याचे वाढले. काय भाव आहे खोबरा? किती? 300 रुपये किलो.
डाळ झाली दोन
एक महिन्यापूर्वी काय भाव होता? 180 रुपये किलो.
भाऊ, डाळ झाली 200 रुपये किलो उडदाची.
डाळ झाली तुरीची, उडदाची डाळ झाली म्हणजे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. सांगा बरं आता हे.
भाव वाढले खोबऱ्याचे 300 रुपये किलो. ऐन दिवाळीमध्ये करंजी खा, खोबऱ्याची करंजी खाताना नेहमी दिवाळीमध्ये खा. लाडक्या बहिणींनो 1500 रुपये घ्या, 1500 रुपये घ्या, 50 रुपयाची साडी घ्या आणि ज्या करंजीसाठी लागणारं खोबरं आहे ते 300 रुपये किलोने घ्या. जे महिन्यापूर्वी 180 होतं, त्यांनी काय सांगितलं? डाळ भाव झाली. शेतकऱ्यांकडून तुरीची डाळ घेतली तर 60 रुपये किलो, बाजारामध्ये आली तर 260 रुपये किलो, 200 रुपये किलो, 160 रुपये किलो आहे की नाही?
दाल महंगी हो गई, 200 रुपये किलो. चाचा, दाल इज्जत बचाते हैं गरीबों की. दाळ अशी आहे की गरिबांची इज्जत वाचवते. कोई भी आदमी घर पे आया तो बोलते, कम से कम दाल रोटी तो खा के जाओ. म्हणतात की नाही? कमीत कमी बाबा वरण भात घ्या, थोडीशी वरणाच्या बाजू घ्या, पोळी करून द्या. काही घरामध्ये नका शिरापुरी नका खाऊ, काही नका खाऊ, बुंदीचे लाडू नका खाऊ, पण कम से कम दाल रोटी तो खा के जाओ. दो मेहमान आते हैं, दाल रोटी खिलाते हैं, चलो दाल है. घर में बहू देखते हैं, बेटी देखते हैं, बीवी देखते हैं, दाल कितनी है? दाल बोले दो लोगों की इतनी है, इज्जत तो बच जाएंगी. दो लोगों के लिए दाल बनाते हैं, वरण दोन लोकांसाठी करतात, दाल बना देते हैं. उसी समय दो गरिबांना पोट भरायचं, कुठून भरायचं, कैसे भरेंगे? लाडली बहीण की निवेदन जाहिरात दाखवतात, 1500 रुपये आले, खुश झाली माझी बहीण. 1500 रुपये मोबाईलमध्ये टाकले, खटाखट खटाखट 1500 रुपये, 1500 रुपये इकडे करायचे आणि 15,000 रुपये तुमच्या खिशातून काढायचे. महागाई वाढली, 18% GST लावला, कर लावला, प्रत्येक वस्तूवर कर लावला 18%. चादर घ्या, कपडा घ्या, दागिना घ्या, बांगड्या घ्या, जे काही वस्तू बाजारात न घ्याल त्या वस्तूवर 18 रुपये टॅक्स लागला. 100 रुपयाच्या मागे 18% महागाई झाले. एका बाजूला महागाई झाली, दुसऱ्या बाजूला शेतकरी मेला. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाहीये. शेतकऱ्याच्या शेतमालाला कापसाला भाव आहे 6,000 रुपये. सोयाबीनला भाव नाही, मक्याला भाव नाही, ज्वारीला भाव नाही. 6,000 रुपये कापसाचा भाव, 6,000 रुपये कापसाचा भाव. कधी एका गाडी 12,000 रुपये भाव होता, आज 6,000 रुपये झाला. शेतकऱ्याचे सारे व्यवहार या कापसावर आहे. आपल्याकडे कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे. शेतकऱ्याचे व्यवहार या कापसावर आहे. वर्षभराचे व्यवहार कापसावर आहे.
किराणा दुकानातून गेला, उधारीवर माल आणतो, म्हणतो कापूस विकला की तुझे उधारी देऊन टाकेल. कापड दुकानाकडनं कापड आणलं वर्षभरामध्ये की कापड दुकानदाराला सांगतो कापूस विकला की तुझे पैसे देऊन टाकेल. कधी अडचणीच्या काळात पैशाचं काम पडला, मित्राला सांगतो एक 5,000 मला ते, कापूस विकला की तुला देऊन टाकेल. कापूस येईल अशी आशा, पण धोधो पाऊस पडला आणि तो कापूस पावसामध्ये वाहून गेला, शेतकरी मेला. व्यवहार कसे करायचे, पैसे कसे द्यायचे? कापूस विकला, पैसे उरले त्याच्या पोरीच्या बघायला तयार नाही. आणि यांच्या जाहिराती जर पाहिल्या, शेतकरी खुश, पाण्यामध्ये फिरतोय, गव्हाची मोमी घेऊन म्हणतो हम खुश हम खुश. अरे काय के खुश? जर येऊन बसा खेड्यापाड्यामध्ये, माझा शेतकरी कसा जगतोय येऊन बघा, त्यांच्या पोरीबाळींचे लग्न तरी होत आहे काय? येऊन बघा या तरुण पोरांकडे, यांच्या हाताला काम आहे का? पोरं शिकले सवरले, हाताला काम नाही. शेतकरी कर्ज बाजारी झाला, कर्जामुळे आत्महत्या करायला लागला. आमचं सरकार येऊ द्या, शेतकऱ्याचं 3 लाख रुपयाचं कर्ज आम्ही माफ करून टाकू. 3 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्याचं कर्ज माफ करू आम्ही. आमचं सरकारना, महाविकास आघाडीचं सरकार, आमच्या सरकारना नोकऱ्या तुम्हाला देऊ शकलो नाही तर बेरोजगार भत्ता देऊ, महिन्याला 4,000 रुपये, 12वी पास झाला त्याला. आमची जबाबदारी आहे ती नोकरी देण्याची. पण एका बाजूला शेतकऱ्याला नाही, दुसऱ्या बाजूला तरुणांना बेरोजगार केलं. इथले उद्योग गुजरातला गेले. गुजरातचे मंत्री इथं आलेले आता, त्यांना प्रश्न विचारा की आमचे उद्योग गुजरातला का गेले? लाखो मुलांना मिळणारा रोजगार तुम्ही हिरावून घेतला, छिनून घेतला. आमच्या छातीवर, आमच्या उरावर वरणगावला येऊन सभा घेतात की हम अच्छे, हम चांगले. उत्तर द्या, या डाळीचे भाव का वाढले, तेलाचे भाव का वाढले, तुपाचे भाव का वाढले? उत्तर द्या, या शेतकरी आत्महत्या करतो त्याचं काय करताय? उत्तर द्या, या शेतामध्ये पाणी आलं नाही त्याचं काय नाही आहे? उत्तर द्या आम्हाला, वरणगाव शहरामध्ये दीड दीड महिना पाणी येत नाही त्याचं काय झालं? एका बाजूला फोडाफोडीचं राजकारण करायचं आणि परत मंत्रिमंडळामध्ये येऊन सांगायचं हो हम खुशाल आहे. खोटं बोलतात, लबाड बोलतात, मूर्ख बनवण्याचं काम आहे. निवडणुका आल्या म्हणून घोषणा करतात, निवडणुका आल्या म्हणजे लेवा पाटलांसाठी महामंडळ तयार करू.
लेवा पाटलांसाठी महामंडळ मंजूर झालं सांगलं. पोरांनी फटाके वाजवले, लेवा पाटलांच्या पोरांनी फटाके वाजवले, वा वा वा, फडणवीस साहेब जिंदाबाद, शिंदे साहेब जिंदाबाद. कुठं आहे रे महामंडळ? घोषणा केली, महामंडळ आहे कुठे? कोणता GR निघाला? काय नाही, नुसती घोषणा निवडणुकीपुरती. गुजर समाजासाठी महामंडळ कुठं आहे? महामंडळ नुसती निवडणुकीसाठी घोषणा. केळीसाठी महामंडळ कुठं आहे? महामंडळ नुसती घोषणा. लबाड आहे काय तो? लबाड बोलतात, खोटं बोलतात, लोकांना मूर्ख बनवतात. कुठं आहे तुमच्या महामंडळ? कुठं आहे तुमच्या आश्वासना? आत्ता आश्वासन देतो तुम्ही शेतीला वीज देऊ, आत्ता आश्वासन देतो कर्जमाफी करू. आतापर्यंत शेतीला वीज पुरवठा नियमित का झाला नाही? डीपी मिळत नाही झाली वसिल्याशिवाय, पैसे दिल्याशिवाय. साधे शेतकऱ्याला डीपी मिळत नाही. वनवन फिरतो, चिरीमिरी देतो आणि आणतो शेवटी. आणि शेतकऱ्याची वीज माफ करू. पूर्वी पण हे मूर्खपणा केला होता, झिरो बिल पाठवलं होतं आपल्याला एक वेळ याच देवेंद्र फडणवीसने, शून्य बिल, आणि नंतर हे 10 पट बिल. इलेक्ट्रिकचं बिल पाहिलं तर डोळे पांढरे व्हायला लागले. असं वाटतं की अंधारात राहिलेलं बरोबर, पण वीज नको आपल्याला, पण नाही इलाज झाला, सवय झाली. कसा जगणार माणूस? आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलो. विषय माझ्याकडे बहुत आहे, बरेचसे विषय आहे. सरकारचे इतके विषय आपल्या समोर आहे. महागाई आहे, भ्रष्टाचार आहे, गुंडागर्दी आहे, कायदा सुव्यवस्था आहे, महिलांची असुरक्षितता आहे. दिवसा ढवळा महिलांवर बलात्कार व्हायला लागले, सामूहिक अत्याचार. पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात आपण पाहतो, आज पोरी सुरक्षित नाही आहे. रात्री 10-11 वाजता एकटी पोरगी जाऊ शकत नाही, या महिला जाऊ शकत नाही. पोलीस असताना हत्या झाली, दिवसा ढवळ्या हत्या होते एखाद्या मंत्र्याची, माजी मंत्र्याची. या देवेंद्र फडणवीसांना धमकी आली, तुला चिरून टाकीन, तुला मारून टाकीन. देवेंद्र फडणवीस सुरक्षा वाढवण्यात आली. गृहमंत्री जर सुरक्षित नाही या राज्यामध्ये तर तुमचं आमचं काय होईल रे बाबांनो?
त्याची सुरक्षा वाढवली ही गोष्ट खरी आहे, पण आमच्या सुरक्षेचं काय? गृहमंत्र्यांची सुरक्षा वाढवली ही गोष्ट खरी आहे, पण या महिलांच्या सुरक्षेचं काय? तुझी लाडकी बहीण नको होती आम्हाला, आम्हाला पहिले पाहिजे होती महिलांची सुरक्षा, हमारी इज्जत बचाव जो. या माता भगिनींची इज्जत वाचली पाहिजे. दिवसा ढवळ्या जर असे प्रसंग होतील तर दुःखदायक. बदमाश आहे. आता पाहिलं तुम्ही, छत्रपती शिवरायाचा पुतळा कोसळला, कोसळला ना? कुठे? मावळमध्ये, म्हणजे तिकडे कुठेतरी मालवणमध्ये. मालवणमध्ये छत्रपती शिवरायाचा पुतळा कोसळला. सांगितलं वारा आला, वादळ आलं, कोसळला. वाऱ्या वादळानं कोसळतात का पुतळे कधी? मग नंतर लक्षात आलं की या पुतळ्याच्या याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आता हे महायुतीचे लोक छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या कामामध्ये जर पैसा खायला लागले तर कुठं कुठं पैसा खातील याचा नेम राहिला नाही. समुद्रामध्ये छत्रपती शिवरायाचा फार मोठा स्मारक बांधू या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, मोदीजींनी त्याचं भूमिपूजन केलं होतं. कुठं आहे? बदला, आमदार बदला. तुमच्या समोर डॉक्टर मानवतकरांसारखा एक उमेदवार उभा आहे, जो वैद्यकीय क्षेत्रामधला तज्ज्ञ आहे, आपल्या वरणगावचा आहे. इथं सुरुवात केली त्यांनी, आपला आहे, आपल्याजवळ सुरुवात केली तर आपलाच आहे. डॉक्टर मानवतकरांसारखा एक सज्जन आणि साधा माणूस तुमच्याकडे उभा आहे, काही घेणं देणं, इधर का रस्ता नाही उधर का ठेका भी होणार नाही, दमबाजी बी करणार नाही. आता तर दमबाजी व्हायला लागली मतदारांना, काय तिकडे कसा दिसला, इकडे कसा दिसला, जेवढे लाभार्थी आहे लाभार्थी सगळे फिरायला लागले, ठेकेदार सगळे फिरतायत. इतक्या वर्षात काय तयार झालं तर कार्यकर्त्यांनी तयार झाला, इतक्या वर्षात ठेकेदार तयार झाले. आता मला समजलं की अनेक लोकांना धमक्या आल्या. धमक्या देऊन तुम्ही थांबवू शकत नाही लोकांचं मत. लोकांनी एवढे ठरवलं आहे, परिवर्तन करायचं आहे, बदलना है, मनामनामध्ये भावना आहे, बदलना है.
आम्हाला बदल हवाय म्हणजे डॉक्टर मानवतकर उभे आहेत महाविकास आघाडीच्या माध्यमातून. क्रमांक 1 आहे, अनुक्रम क्रमांक 1 डॉक्टर मानवतकर यांचं चिन्ह आहे पंजा. महाविकास आघाडीला मतदान करा, डॉक्टर मानवतकरांना मतदान करा आणि प्रचंड मताधिक्याने निवडून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.